नमस्कार, मी गणेश शिवाजी पाचुंदकर, राहणार रांजणगाव गणपती. आमचा रांजणगाव गणपती हे गाव ज्यावेळेस आंबेगाव शिरूर तालुक्याला जोडलं गेलं व आम्हाला नामदार दिलीपरावजी वळसे पाटील म्हणून आमदार या ठिकाणी लाभले, त्यांच्या काळात ज्या आमच्या रांजणगावातील विविध विकास कामे असतील, गावचा आठवडे बाजार असेल, त्याचप्रमाणे वाड्यावस्तीवरील रोड असतील, त्याचप्रमाणे गावच्या स्मशानभूमी असतील, यांची चांगल्या प्रकारे या ठिकाणी कामे झालेली आहेत. त्यांचे काम पाहून या ठिकाणी आमचे रांजणगाव गणपतीमधील सर्व ग्रामस्थ ज्यांच्यावरती खुश आहेत आणि त्याचप्रमाणे आम्हाला कायमस्वरूपी दिलीप वळसेराव पाटील या ठिकाणी आमदार म्हणून असायला काहीच हरकत नाही. आम्ही सर्वजण रांजणगाव गणपतीचे ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभे राहून त्यांचं या ठिकाणी विजयी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांच्यासाठी प्रयत्न करू आणि शंभर टक्के दिलीपरावजी वळसे पाटील हे विजयी होणारच आहेत. कारण की इथून मागे त्यांची विकास कामे सर्व शिरूर तालुक्यातील पंचक्रोशीतील गावे असतील यांनी सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. त्याचप्रमाणे कोरोनाच्या काळात ज्यावेळेस आमच्या गावावरती जे संकट आलेलं होतं, गोरगरीब लोकांना कोरोनाच्या काळात हॉस्पिटल मिळत नव्हते, त्या ठिकाणी हॉस्पिटल मिळण्यासाठी मी मानसिंगभैया पाचुंदकर पाटील यांच्याशी संपर्क केला असता दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मानसिंगभैया पाचुंदकर पाटील यांनी भरपूर या ठिकाणी सर्व गोरगरीब जनतेला मदत करण्याचं काम केलं. रेमडेसिवीरची इंजेक्शन असेल, अशी सर्व प्रकारची कामे या ठिकाणी मानसिंगभैया पाचुंदकर पाटील असतील व दिलीपरावजी वळसे पाटील असेल यांच्या मार्फत या रांजणगावमध्ये झालेले आहेत. तरी सर्व रांजणगाव गणपती शिरूर सर्व पंचक्रोशीतील जनतेला मी सांगू इच्छितो की येणाऱ्या वीस तारखेला दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. येणाऱ्या काळात बी आपल्याला भरपूर असा विकास करायचा आहे, त्याच्यामुळं पर्याय फक्त दिलीपरावजी वळसे पाटील साहेबच. धन्यवाद.